सांगली जिल्ह्यातील पूर आपत्ती नियंत्रणासाठी जागतिक बँकेकडून 2240 कोटींचे अर्थसहाय्य घेणार पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे. 3200 कोटींच्या प्रकल्पात राज्य शासन 960 कोटी देणार. सांगली जिल्ह्यातील पूर आपत्ती नियंत्रणासाठी राज्य शासन जागतिक बँकेकडून 2240 कोटी रुपयांचं अर्थसहाय्य घेण्यात येणार असून एकूण 3200 कोटींचा हा प्रकल्प असून यातील 30% म्हणजेच 960 कोटी राज्य शासन देणार असून या प्रकल्पामुळे कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील कृष्णा भीमा खोऱ्यातला पुराचा अतिरिक्त पाण्याचा वापर दुष्काळग्रस्त भागासाठी करण्यात येणार आहे. तर यासोबत पुराचा अंदाज वर्तवण्यासाठी GIS भौगोलिक प्रणिती माहिती प्रणाली सिस्टीम बसवण्यात येणार आहे. हा प्रकल्प राबवण्याची जबाबदारी महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळावर देण्यात येणार असल्याची माहिती कामगार मंत्री तथा पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
एक महत्त्वाचा निर्णय केला. कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील पूर आणि आपत्ती नियंत्रणासाठी 2240 कोटी रुपये ह्या जागतिक बँकेकडून अर्थसहाय्य मिळणार हे डिक्लेअर केलं. या प्रकल्पात 3200 कोटी रुपयाचा असून 30% म्हणजेच 960 कोटी रुपये राज्य शासन त्यात उपलब्ध करून देणार 30% म्हणजे. या प्रकल्पामुळे कोल्हापूर सांगली जिल्ह्यातील कृष्णा भीमा खोऱ्यातल्या पुराच्या अतिरिक्त पाण्याचा वापर दुष्काळ भागांना आपल्याला वापरते, त्यामुळे आपल्याला दुष्काळ भाग बराच कंट्रोलमध्ये आणता येईल. या दृष्टिकोनातून हा प्रकल्प आपण राबवतो. पुराचा अंदाज वर्तवण्यासाठी GIS औद्योगिक माहिती प्रणाली प्रत्येक ठिकाणी उभारण्यात येईल, त्यासाठी पण खर्च केला आहे. या प्रकल्पाची अंमलबजावणी ही राबवण्यासाठी जबाबदारी महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाकडे दिली आहे. हा निर्णय परवाच्या कॅबिनेटमध्ये झाला. सांगली जिल्ह्यात मिरज तालुक्यात 7 धडक योजना सिंचन योजनेचा समावेश म्हैसाळ उपसा सिंचनमध्ये करायचा हा कितीतरी वर्षापासून लोकांची मागणी होती. कारण एका गावामध्ये अर्धं गाव पाणी म्हैसाळचं पितं आहे आणि अर्धं गाव पाणी पिऊ शकत नाही, कारण धडक योजनेमध्ये आल्यामुळं. त्यामुळं बाजूला पाणी गेलं तर त्या दुसऱ्या शेताला पाणी मिळत नाही आहे. तर त्या दृष्टिकोनातून धडक योजनेतलं पाणी आम्हाला मिळावं यासाठी शेतकऱ्यांनी मोठे 15-10 वर्ष प्रयत्न करत होते, पण त्याचाही निर्णय आज शासनाने केला. त्यामध्ये म्हैसाळ असेल, पर्यटन क्षेत्र केलेले, पर्यटनच्या सुविधा तिथं झालेल्याच बऱ्याच, पण अपुऱ्या सुविधा त्या पूर्ण करण्यासाठी त्यामध्ये साहसी खेळ आणि यंत्रणा उभा करण्यासाठी 1 कोटी 29 लाखची सँक्शनला मान्यता ती पण आपल्याला त्याच्याकडून मंजुरी शासन स्तरावर आपल्याला मिळालेली आहे. एक विषय होता की अहमदनगरचं नाव बदला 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 आणि त्याचं नाव काही धनगर समाजाच्या प्रमुखांचं, काही नेत्यांचं, कार्यकर्त्यांची मागणी होती की पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर आपण तिथं नाव द्यावं, तर त्यालाही आपण मागल्या कॅबिनेटमध्ये मान्यता दिली आणि अहमदनगर शहरास पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर हे नाव देण्याचं ठरलं गेलं, कॅबिनेटला मंजुरी मिळाली गेली. एक दुसरी गोष्ट होती की MIDCमध्ये आपल्या <coughs> मिरज MIDC, Miraj ना, मिरज MIDCमध्ये बऱ्याच वर्षापासून तिथल्या उद्योगांनाच तक्रार होती की आमचे पैसे नगरपालिका टॅक्स कापून घेते पण आमचा विकास करत नाही आहे. त्यामुळं नगरपालिकेचे आयुक्त असतील आणि कलेक्टर ऑफिस असेल, मी असेल आणि MIDCचे लोक असतील आणि उद्योगातले प्रमुख त्यांचे असोसिएशन लोक, आम्ही एक बैठक केली आणि त्या बैठकीमध्ये आम्ही प्लॅन तयार केला की हे रस्ते करण्यासाठी आपल्याला काय करण्यासाठी, तर त्यासाठी जी यंत्रणा आपल्याकडं मुंबईमध्ये पॉवर कमिटी, कुठली कमिटी, हाय पॉवर कमिटीकडे आम्ही तो प्रस्ताव टाकला आणि काल तो हाय पॉवर कमिटीनं आपल्याला तो प्रस्ताव मंजूर केला. त्याचे 40 कोटी आहेत, त्यातले 25% हे आपण भरायचे आहेत, उद्योगाने भरायचे आहेत. आम्ही तो प्रस्ताव असा मांडला की जे पैसे उद्योगाचे कापून घेतलेले आपण महानगरपालिकेचे ते पैसे आपण धरा, उरलेले पैसे थोडे डिपिशन देऊ आणि 25% पैसे भरून हे 40 कोटी रुपये आपण आणून आपण MIDCचे रस्ते आपण ते पुरे करणार, ज्याला मान्यता मिळाली. काही लोकांची मागणी होती की आमची देवस्थानं आमची ब गटात द्या, त्यामध्ये खरसुंडी असेल, आपलं सोमेश्वर असेल.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.